नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण रेशनिंगच्या तांदळाचा खुसखुशीत असा खिशीचे पापड पाहणार आहोत. याआधी आपण ज्वारीचे, नाचणीचे खिशी पापड पाहिलेले आहे. म्हटलं चला दुप्पट तिप्पट फुलणारा, खायला खुसखुशीत असा उन्हाळी वाळवणातील तांदळाचा खिशी पापड आज आपण बनवूया. आणि हा खिशी पापड आहे तो अजिबात चिरणार नाही, काही नाही, आणि तुम्ही भाजून खाऊ शकता किंवा तळून खाऊ शकता. तर त्यासाठी पाहू शकता हे मी घेतलेले आहे रेशनिंगचे तांदूळ. आता हे जे आहे ना तर अडीच किलो रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. आता हे तांदूळ जे आहे ना, जेव्हा आपल्याला पापड बनवायचा असतो खिशीचा म्हणा किंवा वाफेवरचा, तर तांदूळ आपल्याला काय करायचं आहे की दोन दिवस हे तांदूळ भिजत ठेवायचे आहे. तर चला सगळ्यात अगोदर तांदूळ भिजत ठेवण्या अगोदर काय करायचं की स्वच्छ आहे ना एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं, कारण त्याला जी अशी व्हाईट पावडर असते त्यामुळे ते असं गढूळ पाणी जे असतं ते स्वच्छ असं निघून जाईल. आणि जेवढं तुम्ही धुवून घेशाल तेवढं पापड हे छान पांढरं शुभ्र होतो. तर चला आता मी हे तांदूळ जे आहे ना धुवून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि दोन दिवस भिजूया. आणि दोन दिवस भिजत असताना त्याच्यातून एकदा याचं पाणी बदलायचं आहे. तर पाहू शकता आता दोन दिवस तांदूळ भिजत ठेवले होते, आता एकदा मी धुवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, निथळण्यासाठी चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीमध्ये काढून घेतलं की त्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ना खाली भांड्यात जमा होतं आणि आपल्याला हे आता वाळत ठेवायचे आहे. तर आता तांदूळ अगोदर आपण काय करूया, निथळण्यासाठी ठेवूया चाळणीमध्ये. आणि चाळणीमध्ये काढून घेतले की दहा मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे पाणी पूर्णपणे खाली निथळून जाईल. तर चला आता पाणी पूर्ण निथळलेलं आहे. आता हे तांदूळ काय करायचे आपल्याला एक दिवस फॅनखाली वाळवायचे आहे. उन्हात अजिबात वाळवायचे नाही. उन्हात वाळवल्यावर काय होतं की खिशीचा पापड जेव्हा करतो तो पापड करताना तो चिरतो किंवा तुटतो, त्यामुळे असे एकसारखे पापड होत नाही. त्यामुळे लक्षात घ्यायचं की हे घरातच एक दिवस फॅनखाली छान वाळवून घ्यायचे. आणि वाळवून घेतल्यानंतर ना आपण हे पाहू शकता गिरणीमधून मी दळून आणलेलं आहे. आता मला जेवढं लागतं तेवढंच मी पीठ घेतलेलं आहे पापडासाठी. आता जेव्हा खिशीचा पापड करतो ना तेव्हा चाळणीने चाळून नाही घेत, एक कॉटनचा कपडा घ्या आणि त्याच्यावरती चाळून घ्यायचं, म्हणजे छान असं बारीक पीठ जे आहे ना खिशीच्या पापडासाठी तयार होतं. हे लक्षात घ्यायचं, हे गडबड करायची नाही. पीठ हे कपड्याने चाळून घ्या, पापड एक तर एकसारखे होतील आणि छान होतील. तर चला पाहू शकता आता हे पीठ मी जे चाळून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त असं मऊ सॉफ्ट हे पीठ आपल्याला पापडासाठी मिळालेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपण प्रमाण पाहूया, खिशी कशी घ्यायची ते लक्षात घ्या. की आता हे बघा, आता एका भांडं घेते आणि त्याच्यामध्ये आता आपण हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता जेवढं पीठ आहे ना तेवढंच पाण्याचा अंदाज लागतो. तर एक पेराभर आता वरती रिकामा आहे, म्हणजे जेवढं पीठ घेतलेलं आहे तर पाणीसुद्धा आपल्याला अगदी तेवढंच घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट दोन्ही सामान प्रमाण लागतं, म्हणजे जेवढं पीठ आणि तेवढं पाणी लागतं. तर चला आता खिशी घेऊया. तर एक चमचा अगोदर मी ना तेल टाकलेलं आहे, आता सगळीकडे लावून घेऊया. आता हे पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला आदन ठेवायचं आहे. तर जेवढं आपण पीठ घेतलं बघा तेवढंच हे मोजून पाणी घेतलेलं आहे. आता हे आपण पातेल्यात ओतून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि याला एक आता आपल्याला काय करायचं आहे, उकळी घ्यायची आहे.
तर हे बघा, त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता पहा आपण खिशी घेतोय तर सगळ्यात आधी अर्धा चमचा हावरी टाकलेली आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, अर्धा चमचा आपण घेऊया जिरे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे फुलखार म्हणजे पापडखार, म्हणजे पापड छान असा फुलतो आणि चवही छान लागते. तर मी इथे घेतलेला आहे दोन चमचा पापडखार, त्याला काही भागात फुलखारसुद्धा म्हणतात. आणि जेव्हा पापडखार वापरतो ना तेव्हा मिठाचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं. तर मी ना घेतलेलं आहे एक चमचा ना थोडंसं टाकलेलं आहे मीठ. आता याला एक छान अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता. अशी छान एक उकळी आली की आता आपल्याला याच्यामध्ये पीठ सोडायचं आहे. पण पीठ सोडण्या अगोदर काय करायचं की गॅस जो आहे ना स्लो करायचा आणि बघा असं सगळीकडे हे पीठ जे आहे ना असं भरभरायचं आहे, एका ठिकाणी टाकायचं नाही, कारण असं भरभरून टाकलं की ते व्यवस्थित वाफवतं आणि छान असं शिजतं. आणि बघा आता सगळीकडे असं हाताने थोडं थोडं असं भरभरून द्यायचे. आणि आता याला काय करायचं आहे की लगेच हाटून म्हणजे फेटून घ्यायचं नाही आहे. याच्यावरती आपण एक परात ठेवणार आहे आणि दहा मिनटं असं स्लो गॅसवर आपल्याला वाफवून घ्यायचे. तर चला एक दहा मिनटानंतर नाही बघा पाहू शकता पीठ जे आहे ना छान असं वाफवतो. आता मात्र आपल्याला हे काय करायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता पाहू शकता जेवढं पीठ ना तेवढं पाण्याचं प्रमाण घेतलं होतं आणि हे खिशीसाठी अगदी योग्य आहे. अगदी तुमचे पापड एकसारखे होतील, अगदी लाट चिरत नाही काही नाही. तर बघा आता हे आपण काय केलेलं आहे की छान असं व्यवस्थित आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि पूर्णपणे हे पीठ वापरताना स्लोच गॅस ठेवायचा. आता हे पाहू शकता आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की पुन्हा आता फक्त आपल्याला झाकण ठेवून फक्त पाच मिनटं ठेवायचं आहे. तर चला पाच मिनटं झालेले आहे. तर पीठ जे आहेत ना ते छान आता हे बघा मस्त वाफवलं गेलेलं आहे, पाहू शकता. हे बघा याचा अगदी मस्त असा गोळा तयार होते. तर आता गॅस बंद करूया. आता चला आता अजून आपल्याला काय करायची पुढची प्रोसेस सांगते की आता काय करायचं, एक प्लॅस्टिकची पिशवी घ्या आणि त्याच्यामध्ये हे जे वाफवलेलं पीठ आहे ते थोडं थोडं असं टाकून घ्या. तर आता हे खिशीचे पापड जेव्हा करायचे ना तर ही प्रोसेस करावीच लागते, कारण जर असं जर केलं नाही तर पापड व्यवस्थित होत नाही किंवा करताना ते चिरतात. आणि हा पापड जो आहे तुम्ही पोळी प्लेटच्या साहाय्याने करू शकता किंवा लाटूनसुद्धा बनवू शकता. त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल टाकलं. आता हे जे आहे ना हे बघा असं मळून घ्यायचे. तर मी एक कपडा घेतला आहे, कारण पीठ गरम असतानाच काय करायचं हे मळून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळलं जातं आणि अगदी पेढ्यासारखं हे पीठ तयार होतं. तर चला पिश पिशवीमध्ये टाकल्यामुळे काय होतं की मळायला सोपं जातं आणि पटकन मळलं जातं. तर हे बघा पाहू शकता पीठ छान असं मळून झालेलं आहे. असं पीठ जे आहे ना मळून झाल्यानंतर ना आता आपल्याला याचे काय करायचं आहे, छोटे छोटे गोळे करायचे आहे. हे बघा असं एक छोटा उंडा घ्या, असं थोडं थोडं हातावर थापून घ्यायचं आहे आणि त्याला एक मध्ये असं होल पाडूया. आता हे पुन्हा आपल्याला काय करायचे आहे, हे वडे याला पुन्हा आपल्याला वाफवून घ्यावं लागणार एक पंधरा मिनटं. तर थोडं थोडं पीठ आपण आपण मळून घेऊया आणि असे वडे जे आहे ना ते करून घेऊया. कारण खिशीचा पापड करायचं म्हटलं ना का ही प्रोसेस करावीच लागते, कारण खिशीचा पापड म्हटला तांदळाचा बघा खायला किती छान लागतो आणि आत्ता बनवून जर ठेवलं ना तुम्ही पावसाळ्यात तर इतके छान लागतात की तळून खायला किंवा भाजून खायला मस्त असे लागतात पावसाळ्यामध्ये. त्यामुळे आपण आता थोडीशी मेहनत घेतली की आपले वर्षभर हे पापड छान असे खाता येतात. तर चला आता हे वडे बनवून घेतले. आता राहिलेले पीठसुद्धा मी असंच आहे ना मळून घेते आणि त्याचे वडे बनवून घेते.
तर हे बघा, आता हे सर्व आता आपण असे बनवून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, वाफवून घ्यायचे आहे. तर मी एक दीड ग्लास पाणी इडली पात्र घेतले, इडली पात्रात उकळी येऊन घेतलेलं आहे. आता याच्यावरती आता आपण हे ठेवून देऊया आणि आता आपल्याला एक एक असे ठेवून द्यायचे किंवा तुमच्याकडे जर मोठा कुकर असेल तर कुकरला तुम्ही तीन शिट्ट्या घेऊ शकता, तरी छान वाफवतं. पण माझ्याकडे मोठा कुकर नाही, त्यामुळे मी इडली पात्र पंधरा मिनटं हे वाफवून घेणार आहे. आता वाफवून घेताना मीडियम गॅस ठेवायचा. तर चला आता हे पंधरा मिनटासाठी आपण असं वाफवून ठेवणार. त्याच्यावरती एक मी वजन ठेवते. तर चला पंधरा मिनटं झालेले आहे, बरोबर घड्याळ लावून मी पंधरा मिनटं हे छान असे वाफवून घेतलेलं आहे. आता बघा हे छान असं वाफवलेलं आहे. आता गॅस बंद करूया. आता चला आता आपण पापड करून घेऊया. तर पापड करून घ्यायच्या अगोदर हे पुन्हा आपल्याला काय करायचं आहे की प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून हे व्यवस्थित मळून घ्यायचे. प्लास्टिकच्या पिशवीत घालायचं कारण हे की डायरेक्ट तुम्ही जर असं मळायला गेलं तर हाताला चटके खूप असतात, म्हणून ही एक सोपी पद्धत आहे की मी प्लास्टिकच्या पिशवीत घालून ते मळून घेते. तर चला आता हे छान असं मळून घ्यायचे. आता व्यवस्थित शिजल्यामुळे पीठ अगदी पेढ्यासारखं ते मळलं जातं, इतकं मऊ आणि सॉफ्ट होतं. हे बघा आता हे पुन्हा छान असं हे ना मळून घ्या. इथे पीठ जे आहे ना तर ते गरमच हवं, म्हणजे ते छान असं मळलं जातं, अगदी पेढ्यासारखं हे पीठ होतं. तर हे बघा आता हे पीठ छान असं आता मळून घेतलेलं आहे. तर चला आता आपण एक एक करून आता याचे उंडे बनवून घेऊ. आता पापडाची जी साईज हवी त्या साईजचे तुम्ही उंडे वगैरे बनवू शकता. तर हे बघा आता मी ना जास्त नाही बनवते, पाच सात बनवून घेते. खूप गरम आहे पीठ आणि त्याचेच आपल्याला काय करायचं आहे की लगेच आपल्याला पापड करून घ्यायचं आहे. तर याआधी आपण नाचणीच्या आणि ज्वारीच्या पिठाचे खिशी पापड पाहिलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि उन्हाळी वाळवण्याचे वेगवेगळे पदार्थसुद्धा पाहिले आहे, सर्वांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर चला आता उंडे बनवून घेतलेला आहे, बाकीचं पीठ जे आहे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेलं आहे. आता एक प्लॅस्टिकची पिशवी घ्या, त्याला थोडंसं तेल लावा आणि बघा पूर्वी प्रेसच्या साहाय्याने आपल्याला फक्त आता हे प्रेस करायचं आहे. खालून वरून दोन्ही साईडने आपण काय केलं आहे की प्लॅस्टिकची पिशवी ठेवली आहे. तर हे बघ ह्या साईजचा हा पापड झालेला आहे. तर तर असंच आता आपण पापड बनवून घेऊया. तर हे बघा आता याला थोडं साधारण तेल लावायचं, तेल मात्र सारखं सारखं लावायचं नाही, एकदा लावलं की नऊ दहा पापड त्याच्यावर हमखास होतात. खालून वरून दोन्ही साईडनी प्लास्टिकची पिशवी ठेवली आणि फक्त प्रेस प्रेस करून घे घ्यायचं आहे. तर चला हे बघा मस्त ही साईज पाहू शकता. जर तुम्हाला साईज मोठी हवी असेल तर मोठी मोठी गोळे करा आणि छोटी हवी असेल तर छोट्या गोळ्या करा. तर मला थोडा साधारण काय वाटतं की हा पापड जाड वाटतोय, म्हणजे जेवढा तुम्ही पातळ हवा असेल तेवढा तुम्ही हा लाटू शकता. तर हे बघा आता थोडं साधारण मला जाड वाटतं, त्यामुळे मी थोडंसं पातळ करून घेणार, कारण जेवढा पातळ असेल ना तेवढा खायला छान लागतो आणि पातळ पापड जर असेल तर आपल्याला भाजतासुद्धा येतो. म्हणजे आपण हा पापड जो आहे ना भाजून खाऊ शकतो किंवा तळून खाऊ शकतो. तर हे बघा आणि अगदी लाटताना ना चिरणार नाही काही नाही आणि एकदम मस्त असे हे पापड होतात. कारण खिशी जर व्यवस्थित झालं, त्याचं प्रमाण जर व्यवस्थित झालं की पापड व्यवस्थित होतात. त्यामुळे खिशी घेताना लक्षात घ्यायचं की ते व्यवस्थित वाफवून घ्यायचं, पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आणि नंतर पुन्हा गोळे करून ते पंधरा मिनटं वाफवून घ्या. जेवढं पीठ घेशाल तेवढंच त्याचं पाणी घ्या. तांदूळ वाळवताना मात्र ते घरातच वाळवा. असं छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या की तुमचा पापड शंभर टक्के एकदम परफेक्ट होईल. अगदी पहिल्यांदा जरी बनवला तरी तुमचा खिशी पापड करताना चुकणार नाही काही नाही. तर पाहू शकता हे बघा मस्त असा पापड आपले झालेले आहे. हे बघा आणि हा जो पापड आहे ना केल्यानंतर ना अगदी दुप्पट तिप्पटसुद्धा फुलतो, अगदी कढईसुद्धा कमी पडेल अशी. तर चला आता हे पापड ज्या दिवशी आपण कराल ना त्या दिवशी तुम्ही घरातच वाळवा, घरातसुद्धा छान वाळतो. आणि दुसऱ्या दिवशी एक कडकडीत छान असं ऊन द्या, म्हणजे उन्हात वाळत घालायची लगेच गडबड होत नाही, काही नाही. अगदी ज्या दिवशी कराल त्या दिवशी आता मी हे घरातच वाळवले आहे. तर चला अशा पद्धतीने आपण काय करूया, आता मी सगळे पापड जे आहे ना काही पुरी प्लेटच्या साहाय्याने काही लाटून बनवून घेते. तर हे बघा, आणि ना मस्त हे भरपूर पापड असे झाले होते, एक सत्तर ऐंशी पापड झाले होते. जर तुम्ही साईज कमी केली तर तुमचे जास्त होईल आणि मोठी साईज केली तर तुम्ही ते कमी होतील, साईजवरती अवलंबून आहे. तर मी ह्या साईजचा पापड बनवला होता, तरी भरपूर असे पापड झालेले आहेत. तर चला अशाच पद्धतीने आपण सर्व पापड जे आहे ना हे बघा मी करून घेते. आणि हे बघा मस्त असं पापड झालेलं आहे, पाहू शकता. तर हे बघा सगळे पापड जे आहे ना मी करून घेतलेले आहे. आणि बघा मस्त असे झालेले आहे, एकही पापड तुटला नाही, काही नाही. मस्त असे हे खिशीचे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला हे पापड खायला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता एक दिवस मी हे घरातच वाळवून घेते. तर पाहू शकता ज्या दिवशी मी बनवलं त्या दिवशी संध्याकाळी बघा एवढा वाळला होता, फॅनखालीच वाळवलेले आहे. आता मी काय करते, एक दिवस ना आता दुसऱ्या दिवशी सकाळी उन्हात वाळवून घेणार आहे. तर पाहू शकता एकही पापड तुटला नाही, काही नाही. आणि छान असे पातळसर असे हे पापड झालेले आहे. हे बघा, ते विकत जर आणायला गेले तर तीनशे चारशे रुपयाला शंभर पापड भेटतात, पण जर घरीच रेशनिंगचे तांदळाचे जर बनवले तर भरपूर सारे होतात. एक किलोचे सत्तर ऐंशी पापड तर हमखास होतात. त्यामुळे हे बघा आता हे सर्व पापड आपले करून तयार झालेले आहे. एक दिवस मी उन्हातसुद्धा वाळवून घेतलेले आहे आणि मस्त असे आपले पापड तयार आहेत. तर चला मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते आणि भाजूनसुद्धा दाखवते. तर हे बघा आता साईज पाहू शकता आणि तळल्यानंतर न पहा अगदी कढईसुद्धा कमी पडेल असा मस्त दुप्पट तिप्पट फुलतो आणि छान पातळसर झालेला आहे, त्यामुळे खायलाही छान खुसखुशीत लागतो. आणि खिशीचा पापड जर म्हणाल तर त्याची चव इतकी जबरदस्त लागते. ज्यांनी खाल्लेलं आहे त्यांना माहीत आहे की खिशीचा पापड म्हटलं की अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटते. तर हे बघा दोन पापड मी तुम्हाला तळून दाखवले, आता दोन पापड मी तुम्हाला भाजूनसुद्धा दाखवते. म्हणजे हा पापड तुम्हाला जर वाटला तर तुम्ही तळून खाऊ शकता किंवा भाजून खाऊ शकता. तर तुम्हाला तळलेला पापड खायला आवडतो की भाजलेला हा कमेंट करून नक्की सांगा. तर मला तळलेला पापड खायला आवडतो आणि माझ्या मिस्टरांना असा भाजलेला पापड खायला आवडतो. म्हणजे दोन्ही प्रकारचे पापड हे आपण बनवू शकतो एका वेळेला. तर पाहू शकता एकदम साधी सोपी आणि सहज सोपी पद्धत आहे. काही थोड्याशा टिप्स लक्षात ठेवल्या की तुम्ही सहज हे पापड बनवू शकता. तर बघा साईज पहा आणि आपले वाळलेले पापड आहेत आणि हे बघा पातळ छान झालेला आहे आणि हा भाजून घेतलेला आहे आपण आणि हा आहे तळलेला. तळल्यानंतर ना मात्र पापड जो आहे ना दुप्पट तिप्पट फुलतो. तर चला आपल्या ह्या मस्त असे खिशीचे तांदळाचे पापड तयार झालेले आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनल नवीन असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.